नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून या व्हिडिओद्वारा आणि माझ्या क्लिनिकद्वारा मी तुम्हाला नेहमी प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, सगळ्यात कॉमन विचारणारा जो प्रश्न माझ्या क्लिनिकमध्ये असेल तर ते पेशंट नेहमी विचारत असतात की डॉक्टर साहेब, हलवणं चांगलं आहे का वाईट आहे? म्हणजे थोडक्यात Masturbation करणं चांगलं आहे का वाईट आहे? तसे तर Masturbation वर मी बरेच व्हिडिओ बनवले, याच्यामध्ये दोन मत असू शकतात. जर आयुर्वेदिक शास्त्राद्वारा जर सांगितलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की masturbation is a wrong practice, आणि आमच्या मॉडर्न सायन्स म्हणतो की masturbation is the not wrong practice. आणि माझं पर्सनल मत तुम्ही विचारसाल तर अति हस्तमैथून करणं चुकीचं आहे. ते तुम्हाला पेनिसला इंजुरी करू शकतं, परमनंट डॅमेज करू शकतं, लिंगामध्ये गाठी निर्माण होऊ शकतात. पण जर वीकली वन्स आणि पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस जर तुम्ही Masturbation करत असाल आणि आपल्या वीर्याला वाट मोकळी करून देत असाल तर मी म्हणेल की सायंटिफिक दृष्टिकोनातून किंवा आमच्या मेडिकल सायन्सच्या दृष्टिकोनातून हे चांगलं आहे. कारण की जर तुम्ही Masturbation नाही केलं तरी आपलं जे शरीर आहे ते वेस्ट मटेरियल बाहेर स्वप्नदोषाच्या रूपाने किंवा स्पर्मॅटोरिया म्हणतो आम्ही की लघवी वाटे वीर्य जाणं, याद्वारे आपल्या शरीरातून बाहेर फेकतच असतं. पण Masturbation करताना जर तुम्ही गिल्ट महसूस करत असाल, म्हणजे तुम्हाला गिल्टी वाटत असेल आणि तुमचं मानसिक संतुलन बिघडत असेल, कुठे ना कुठे तुम्हाला खूप त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल चिंता वाटत असेल, त्याच्यामुळे तुमचं लक्ष लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन लागत नाही, तुम्हाला उगीच तुमच्या चेहऱ्यावर फोडं दिसतील, तुम्हाला बॉडीमध्ये विकनेस जाणवत असेल, तर अशा वेळेला ह्या सगळ्या मानसिक गोष्टी असतात, ह्या काही Masturbation केल्यामुळे होत नसतात. उलटीचं मी तुम्हाला सांगेल की Masturbation केल्यामुळं जे काही छोटे मोठे अँझायटी आणि जे काही मानसिक डिसऑर्डर्स असतात ते तुम्हाला चांगले होण्यासाठी तुम्हाला अँटीसायकोटिक म्हणून मदत करू शकतात. कारण की Masturbation करून आपलं पूर्ण आपण बॉडीला रिलॅक्स करतो, माइंडला रिलॅक्स करतो आणि जे काही आपल्याला आता दुसरं काम करायचं आहे त्या कामावर, स्टडीवर आपण कॉन्सन्ट्रेशन जास्त करून त्याचा उपयोग आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही पण Masturbation करत असाल तर अतिशयोक्ती नको, पण जर कमी कमीत कमी वेळा जर तुम्ही करत असाल तर काही घाबरण्याची गरज नाही, काही चिंता करायची गरज नाही. धन्यवाद मित्रांनो.